मी इस्माईल खाजा हुसेन संगम, अध्यक्ष, अण्णासाहेब मगरनगर पुनर्वसन कृती समिती. गेल्या 50-60 वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरामधील सर्वात जुनी झोपडपट्टी आहे. ती घोषित झालेली आहे आणि घोषित झाल्यानंतर SRAने झोपडपट्टी पुनर्वसनमध्ये हे मंजूर झालेलं आहे की याला बाबा तुम्ही लोकांचं राहणीमान सुधारावं यासाठी लोकांना घरं बांधावं म्हणून, त्यासाठी आम्हाला मुळीच आमचा विरोध नाही आहे. परंतु ज्या RK बिल्डरनी ह्या प्रोजेक्ट केलेला आहे त्यावेळेला ज्या वेळेला मंजूर करत होतो आपण त्यावेळेला 70% त्याचा अट होती, 70% बहुमत पाहिजे लोकांना म्हणजे पास होण्यासाठी. ते 70% एकंदर या अण्णासाहेब मगरनगरची जे फोटोपास धारक आहेत, मूळ फोटोपास धारक, ते 350 लोक आहेत ऑन पेपर सगळे त्यांच्याकडे महानगरपालिकेने ओळखपत्र दिलेले आहेत. ते त्या 350 लोकांपैकी फक्त यांनी 190 लोकांना पात्र केलेलं आहे आणि त्या 190 लोकांमध्ये 60 ते जवळ 60 ते 70 लोकांचे बोगस डॉक्युमेंट जोडले आहेत आणि 70% म्हणून ते पास करून घेतलेलं आहे. त्याविषयी आम्ही SRAमध्ये पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर त्यांना पुरावे दिले. तर SRAने आम्हाला सांगितलं की तुम्हाला जे काय करायचं तुम्ही आमच्या सुप्रीम याला बांद्रा कोर्टात जा, तिकडनं तुम्ही हे करा. तर आम्ही सर्वांच्या विचाराने, आम्ही सर्वांच्या सहकार्याने आम्ही बांद्रा कोर्टात गेलो. बांद्रा कोर्टाने आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि सगळे पुरावे बघितले. त्यानंतर आम्हाला स्टे दिला आहे. तो स्टे आजपर्यंत आज देखील चालू आहे. परंतु या एवढं असताना देखील मध्यंतरी एक वाद झाला. असेच बिल्डरची पोर आली, धमकवली, असं करायचं तसं करा. तिथं एक हे बांधलेलं आहे तुम्हाला.
एकंदर या प्रोजेक्टमध्ये कोण बिल्डर मध्यस्थी करतो?
नाही, बिल्डर जो RK builders आहे, राजेश कदम म्हणून. पण आता इथले स्थानिक नगरसेवक जे आहेत, आता मी त्यांच्यावरती असं काय हे नाही म्हणत, त्यांचं काय त्याच्यामध्ये शेअर आहे का नाही आहे, पण ते कुठे झाले ते पळत येतात. ते आता नगरसेवक नाही आहेत. नगरसेवक असतात ठीक आहे, नगरसेवक आता प्रशासकीय असल्यामुळे त्यांना इथं काय हक्क नाही. आणि त्यासही त्यांना इन्फॉर्मेशन तंबी दिली PI साहेबांनी चिंचवड पोलीस स्टेशनच्या. ज्यावेळेला 200-400 लोकांनी कंप्लेंटला FIR नोंदवायला गेलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांच्यासमोर सांगितलं की तुम्ही अजिबात तिकडे जायचं नाही. आणि त्याचा जर रफिक मुजार म्हणून त्याचा कोण असेल कामगार म्हणतो तो, त्यालाही तिथं जमून घेऊन गेला, त्याला तिथं अजिबात जायचं नाही. पण आता काय सगळं शांत झालेलं आहे, कायद्याप्रमाणे जे होईल ते होईल.
आज काय प्रकार घडला?
आज असं झालं की <clears throat> साधारण 6:30-7च्या दरम्यान, आणि आज आमचे शबेबरात असल्यामुळे मी थोडा बिझी होतो, तर 6:30-7च्या दरम्यान काही लोक आले, ते 5-6 गुंड. आता गुंड म्हणजे मी त्यांनी सांगितलं म्हणून सांगितलं, तर ते आले, ते बॅनर लावलं आणि त्यातले काही लोक बघत होते, ते आहेत आमच्याकडे सांगतील ते. तर त्यांनी विचारलं काय लावता, ते म्हणले तुम्ही कोण, म्हणजे आम्ही अण्णासाहेब नगरचे रहिवासी आहेत. म्हणजे ठीक आहे ठीक आहे, बघा काय हरकत नाही आहे, तर तुम्ही पाहून घ्या आणि 3-4 दिवसात तुम्हाला घर खाली करायचं आहे, नाही तर तुमच्या गांडीवर ढोंगणं आता बोलणं योग्य वाटणार नाही, लेडीज आहे, तर तुम्हाला मी कसं खाली करतो ते कुदवळायचं बघितलं तुम्ही, म्हटलं तशाप्रमाणे तुमची गत होईल. तर हे काय लोकशाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी घटना दिली, अन्न वस्त्र निवारा.
पण या ठिकाणी हे घडल्याच्या नंतर तुम्ही पोलीस प्रशासनाला काही कळवलं?
मी पोलीस 112 नंबरमध्ये मी त्याला तक्रार म्हणजे हे केलं, 112ला कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर 2 पोलीस आले, त्यांनी ते बघितलं आणि ते स्वतः त्यांच्या हाताने ते बोर्ड काढून नेलं आणि आम्हाला आता त्यांनी बोलवले तुमचे FIR नोंदवून या म्हणून, आणि पुढील कारवाईसाठी आम्ही सगळे लोक आता तिथे जातोय.
तर म्हणणं FIR दाखल करा आणि मेन मात्र बोगस पुरावे देऊन जे त्यांनी हे केलेलं आहे, इंटिमेशन इम्प्लिमेशन केलेलं आहे, म्हणजे जे ठराव पास करून घेतलेला आहे बिल्डरला यांना एसआरएच्या अधिकाऱ्यांनी हाताशी धरून, त्याचे पुरावे आहेत. मी मोगम हे करत नाही आरोप. ते त्याच्यामध्ये मोरवाडी कोर्टामध्ये आता एक सध्या केस चालू आहे त्यांच्याविरोधात अधिकाऱ्यामध्ये सगळ्यांनी संगनमत करून जे बोगस डॉक्युमेंट केलेले आहेत, जे स्थानिक लोक राहतात त्यांची घरं विकली म्हणून असं दाखवलेलं आहे.
आता एकंदरीत तुम्ही म्हणताय की या प्रकरणाला स्टे दिलेला आहे, याच्या अगोदरही एकदा वाद झाला, आताही वाद झाला, मग हे काही पुरावे तुम्ही स्टे दिलेला आहे कोर्टामध्ये सादर करणार आहे का? स्टे असताना देखील अशा प्रकारची घटना घडते.
ना, आम्ही परत कोर्टात जाणार ना. कोर्टात स्टे दिल्यानंतर हे लोक बळजबरी करून दादागिरी करतात, हा कुठला नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या घटनेला मानणारे लोक होत. आम्ही जो निर्णय देईल आणि फडणवीस सरकार साहेबांनी, जे फडणवीस साहेब आता आहेत त्यांनी त्यांचं हे की चांगल्या लोकांना राहणीमान मिळावं, त्यांना आम्ही चांगलं काम करताय साहेब. तर आम्हाला लोकांच्या SRL आमचा विरोध नाही आहे, पण जे बोगस डॉक्युमेंट करून तुम्ही जे खोट्या बिल्डरला उभं करताय संगनमत करून, SRLचे अधिकारी सुद्धा इन्व्हॉल्व आहे, त्यांच्या विरोधात आम्ही 156ची नोटीस लावलेली आहे, दावा लावले, तर ते सुनावणी आता. एकंदरीत हा सगळं मेळजोड केलेला आहे. त्याच्यामुळे आमचं सर्वांचं मत आहे की या बिल्डरला कसं करून त्याला काढून टाकावं आणि नंतर परत एकदा बायोमेट्रिक पद्धतीने सर्वे करून ज्याच्याकडे पिंपरी चिंचवड शहरातला जो नियम आहे, जो पिंपरी चिंचवड शहराचा 15 वर्षाचा नागरिक इथं त्याला वास्तव्य पाहिजे, तर इथे 50-50 वर्षापासून लोक राहतात, त्यांची घरं नाही आहेत, ते कुठं जाणार? त्याच्यामुळे आमचं हे आहे की ह्या खोट्या बिल्डरला याला काढून टाका, निष्कासित करून टाकावा आणि परत नवीन प्रमाणे सर्वे करून बायोमेट्रिक पद्धतीने करावा आणि सर्वांना घरं मिळावी, त्यासाठी मी आहे. आणि नेहमी पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आम्ही काय कुठल्या ह्याच्यामध्ये असं हे करत नाहीये, दबावतंत्राचा वापर करत नाही. तर बिल्डर आम्हाला हे करा, गुंड पाठवा, ह्या अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. साम दाम दंड आमच्याकडे, मी स्वतः व्यावसायिक बिल्डर आहे, पण आम्ही ते तसं करत नाहीये. लोकांना आम्ही न्याय देतो.
घडल्यानंतर की सगळे लोक एकत्र यावं लागलं.
म्हणजे ते 4-5 पोरं होते, ते पोस्टर लावले, म्हणले 4 दिवसात तुम्हाला घर खाली करावं लागेल, नाही केलं तर तुम्हाला लाकडाने वगैरे मारून आम्ही खाली करूच आणि कुदळवाडीला कसं झालं तसं तुमच्यावर होईल.
या ठिकाणी तुम्हाला काही शिवीगाळ वगैरे करण्यात आली?
हो, ते शिवीगाळी करून ते गेले पळून.
हाँ, सब जना में जमा हो गया था उधर आए तो हम लोग देखे नहीं, वो लगा के बोर्ड चले गए। हम लोग बोला काहे को लगाया? अच्छा तुम लोग का घर उजाड़ने के लिए। हम लोग आ जाएंगे घर उजाड़ने के लिए आए तो इनको बुलाए, अपना इस्माइल संगम को बुलाए, उनके पास हम लोग आए। हाँ। तो अभी बोलते तुम्हारा लकड़ा लेकर मारूंगा हम, गाली बिली दे के हम लोग को चले गया, उनको हम लोग पहचाना भी नहीं।
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.